काय चर्चा झाली भेट घेतली आणि मुख्यमंत्री केली काय मुख्यमंत्र्यांनी दोन तीन दिवसात तरी राज्याला माहिती क्रूरपणे ती हत्या झाली तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो त्याचा चेहरा वळखाली येत नाही सांगायला प्रसार माध्यमातून खरंच नाही पाहिजे लोक खूप हळाहळ करतात खूप मोड़ मोठमोठ्याला दगड घालून त्याचा चेहरा द्रुप करण्यात आला तीन वर्षाच्या लेकीचा आता ते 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 मी ते फोटो बघितले मी आधी बघितले नव्हते इतकं वाईट कृत्य त्या नरधमाने केलं म्हणून मी सरकारला असं सांगतो फाशी मिळणार नाही कोपर्डीच्या प्रकरणात आणखीन आरोपीला फाशी नाही मिळाली जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेकीला तुम्ही लाडकी लेख म्हणता लाडकी बहीण म्हणता तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडके लेख वाचवायची असत तर फाशी होईल का नाही ही शंका आहे त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका तुम्ही एनकाउंटर करून टाका हे चार्जशीट काय लवकर येणार नाही हे ये साक्ष पुरावे काय लवकर सापडणार नाहीत पळवाटा कायद्यातल्या खोपातल्या जाणार जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची दोन महिन्याच्या आत चार्जशीट दाखल करून बाल लैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे जो अधिनियम आहे त्या अंतर्गत ही केस चालवायची सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे तरच राज्यात दाख जाईल पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एनकाउंटर करणे तर, तर तुम्ही लाडकी लेख म्हणा लाडकी बहीण म्हणा नसता तुमच्या तोंडाला काळंपासून घ्या तुम्ही सरकार म्हणून नसता दुसरं दोन महिन्याच्या आत केस संपवायची म्हणजे संपवायची आणि जर तुम्ही हे नाही दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाक बसत दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती लिकीबाडींवरती कोणा होणार नाही आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर्व राज्यात आम्ही आंदोलन सुरू करा